महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
पिंपरी चिंचवड शहरातील अतिशय उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या महिंद्रा इंथेलिया सोसायटीत भटक्या श्वानावर विषप्रयोग करून जवळपास 6 श्वानांची हत्या करण्यात आली आहे. तर या विषप्रयोगात जवळपास 6 श्वानांची प्रकृती अजूनही चिंताजनक आहे. महिंद्रा इंथेलिया सोसायटीतील कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं भटक्या श्वानांवर विषप्रयोग करून हत्या केली असा आरोप सोसायटीतील श्वानप्रेमींनी केला आहे. सोसायटीतील काही श्वानप्रेमी नागरिक सोसायटीत येणाऱ्या भटक्या श्वानांना अन्न खाऊ घालतात, याचाच राग मनाशी धरून सोसायटीतील एका माथेफिरू व्यक्तीनं सोसायटीत वावरणाऱ्या भटक्या श्वानांवर विषप्रयोग करून त्यांची हत्या केली असा आरोप सोसायटीतील श्वानप्रेमींनी केला आहे. प्रतिनिधी विश्वनाथ केसवड, पिंपरी चिंचवड, पुणे.
तो आज ये बेजुबान बेसहारा बच्चों की मौत हो गई है किसी के पॉइजन खिलाने पे और धारा 325, सेक्शन 325 ऑफ BNSS के अंडर केस ऑलरेडी दर्ज किया है। तो इस केस को हम सुप्रीम कोर्ट तक पहुंचाएंगे और ट्राई करेंगे कि इन बेजुबान जानवरों को न्याय मिले। आप सबसे विनती है, अपने आसपास अगर कुछ भी क्रुएल्टी हो रही है, जो भी क्रुएल्टी हो रही है, प्लीज़ पुलिस को रिपोर्ट करें, अपने आसपास के वॉलंटियर्स को रिपोर्ट करें। हर हर क्रिएचर को इस भारत में जीने का अधिकार है। ये ऐसी क्रुएल्टी रोकिए, अपने अधिकार को जानिए।
मध्ये मृत्यू झालाय आणि किती श्वानांवरती सध्या उपचार सुरू आहेत?
संत तुकाराम नगर पोलीस ठाणे हद्दीत महिंद्रा अंतनिया सोसायटीतील श्वानांना विष प्रयोग करून मृत्यू झाले असल्याची माहिती काल दिनांक 14/4/2025 रोजी संत तुकाराम नगर पोलीस ठाणे येथे दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास प्राप्त होती. प्राप्त माहितीनुसार पोलिसांनी तात्काळ दखल घेऊन यातील 2 मयत श्वानांचे पोस्टमार्टम औंध येथील हॉस्पिटलमध्ये करून सदरबाबत गुन्हा दाखल केला आहे. तक्रारदार प्रिया बाबूलाल गुगळे, राहणार महिंद्रा अंतनिया सोसायटी यांनी याबाबत संत तुकाराम पोलीस ठाणे येथे लेखी तक्रार दिल्याने अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
एकूण या प्रकरणात किती श्वानांचा मृत्यू झाला याबाबत काय माहिती समोर आली का आणि किती श्वानांवरती उपचार सुरू आहेत?
सुरुवातीस प्राथमिक माहितीमध्ये एकूण 10 श्वानांना विष प्रयोग करून करण्यात आले असल्याची माहिती होती. कालपर्यंत 3 श्वानांचा मृत्यू झाल्याची माहिती होती, परंतु आज आणखीन 3 म्हणजे एकूण 6 श्वानांचा मृत्यू झाल्याची माहिती पोलीस स्टेशनला प्राप्त झाली आहे.
एकंदरीत या संदर्भात जी माहिती समोर येते की जे या सोसायटीमध्ये जे दोन गट आहेत त्यांना कुत्र्यांना ब्रीडिंग करण्यावरून वाद झाला होता, या संदर्भात काय माहिती समोर आली?
त्या दृष्टीने गुन्ह्याचा तपास सुरू आहे.